हाय फ्रेंड्स, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या या recipe show मध्ये. आज रेसिपी तर मी तुम्हाला दाखवणारच आहे, पण रेसिपी दाखवण्याच्या अगोदर मला असं वाटतं की मी माझा एक अनुभव तुमच्याबरोबर शेअर करावा. साधारण दहा ते बारा वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे. एक न्यूजपेपर होतं आणि त्याचं जे साप्ताहिक येतं त्याच्यामध्ये मी एक गोष्ट वाचलेली होती किंवा एक टिप वाचलेली होती की जर घरात पडलेल्या शिल्लक राहिलेल्या ज्या काही गोळ्या असतात, ज्या आपण सर्दी खोकला ताप याच्यासाठी आणलेल्या असतात, तशा पद्धतीची कुठलीही गोळी, तर ती गोळी घ्यायची, अशी ठेचायची आणि जे कुठलं झाड, जे कुठलं रोप तुमच्या घरामध्ये दारामध्ये असेल त्याला तुम्ही ते टाकू शकता. त्याच्यामुळे काय होतं, ते झाड चांगल्या पद्धतीनं ग्रो होतं, वाढतं. आणि नेमकं काय झालं, माझ्याही घरामध्ये एक कुंडी होती आणि त्या कुंडीत गुलाबाचं झाड होतं आणि त्याला आहे ना असा बहर येत नव्हता, ते वाढत नव्हतं. तर मी काय केलं, मग घरात शोधायला लागले की आपल्याला एखादी तरी गोळी भेटावी. पण असं झालं की एकही गोळी मला मिळाली नाही. मी सगळं घर आपण सगळं घर हुडकून काढलं तरी सुद्धा नाही मिळाली. पण त्याच्या विरुद्ध गोष्ट आजची परिस्थिती आहे. ही माझ्याच एकटीची नाहीये, सगळ्यांच्याच बाबतीत हे होतंय. बघा ना, घराचा कुठलाही कानाकोपरा घ्या, प्रत्येक ठिकाणी आपल्याला एक तरी गोळी दिसतेच आणि एक नाही अशा अनेक गोळ्या असतात, एक ना अनेक आजारावरच्या. आता ह्या कशामुळे येतात घरामध्ये, याचं कारण सगळ्यांना माहितीये. कारण की सध्याचं जे जग आहे ते पूर्णपणे भेसळीचं आहे. आपण प्रत्येक पदार्थ जो खातो, सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंतच्या प्रत्येक पदार्थामध्ये कुठे ना कुठे किती ना म्हणजे काही ना काही प्रमाणामध्ये भेसळ ही केलीच जाते. आणि महत्वाची गोष्ट आणि गमतीची गोष्ट तर तीच आहे, तुम्हालाही माहिती आहे आणि मलाही माहिती आहे, तरी सुद्धा आपण रिपीट रिपीट त्याच चुका करतो. चुका करतो म्हणजे काय, तर आपल्याला माहिती असतं की अरे ही जी गोष्ट आहे, हा जो पदार्थ आहे याच्यामध्ये भेसळ असू शकते, तरी सुद्धा तो पदार्थ आपण घरी आणतो, खातो, एन्जॉय करतो. पण ही गोष्ट खरंच दुर्लक्ष करण्यासारखी अजिबात नाहीये. कारण की आजकाल इतक्या मोठ्या प्रमाणात जे दवाखाने उघडले जात आहेत आणि प्रत्येक दवाखान्यामध्ये तेवढीच तुंबाड अशी गर्दी आहे, ती आपल्या याच चुकीमुळे. मग मला असं वाटतं की मी ज्या क्षेत्रात काम करते त्यातनं जर तुमच्यासाठी काहीतरी चांगलं गुड क्वालिटी प्रोडक्ट जर घेऊन येऊ शकत असेल तर मी ते केलं पाहिजे. त्याच्यामुळेच आपण काय करत आहोत, आपले दोन मसाले आपण लॉन्च केलेले आहेत. त्यातला पहिला म्हणजे घरगुती पद्धतीनं तयार केलेलं काळं तिखट किंवा काळा मसाला आणि दुसरं म्हणजे रेग्युलर आपण भाजीमध्ये जी लाल चटणी किंवा लाल तिखट वापरतो ते आपण तयार केलेलं आहे. काळ्या मसाल्याला खूप छान असा प्रतिसाद मिळालेला आहे, अक्षरशः वेटिंग वरती आहेत बरेचसे जण. त्याच पद्धतीनं आपण लाल चटणी सुद्धा तयार केलेली आहे आणि अतिशय सुंदर अशा पद्धतीचा याचा रंग आहे. याच्यामध्ये आपण कुठलाही ऍडेड कलर वापरलेला नाहीये. गावरान अशा पद्धतीची लाल मिरची वापरून लसूण आणि बिना लसणाची अशी सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. तर तशा पद्धतीच्या या चटण्या तयार केलेल्या आहेत. तर त्याचा एक जस्ट डेमो म्हणून आजची आपण ही रेसिपी करणार आहोत की कुठल्याही पद्धतीचे इतर ऍडिशनल मसाले न वापरता आपल्या भाजीला कशा पद्धतीचा रंग येतोय ते पाहूयात. आपण एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचंय. तेलाची चॉईस ही पूर्णपणे तुमची आहे. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपण टाकणार आहोत मोहरी.
मोहरी छान अशी तडतडू द्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत जिरं, कढीपत्ता, खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेला लसूण. लसूण तांबूस रंगावरती परतला की आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत. टोमॅटो पटकन मऊ व्हावा याच्यासाठी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. टोमॅटो छान अशा पद्धतीनं मौसूद झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण टाकत आहोत हळद. आता ही हळद घरी कशा पद्धतीने तयार करायची याचा सुद्धा एक सेपरेट व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. त्याचबरोबर हे बघा आपली ही लाल चटणी, बऱ्याचशा ठिकाणी याला तांबडं तिखट असं देखील म्हटलं जातं. तर तुम्हाला कितपत तिखट हवी आहे त्या हिशोबाने ही टाकून घ्यायचे. या चटणीमध्ये सुद्धा लसूण वापरलेला आहे, घालून घेऊयात. आणि आता याच्यात लगेचच ह्या बटाट्याच्या फोडी टाकून घेऊया. आणि आता याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचंय, म्हणजे तुम्हाला कितपत याला रस्सा करायचा आहे त्या हिशोबानं हलवून घेते. एक उकळी येईपर्यंत गॅसचा फ्लेम मोठा करते आणि मीठ टाकून घेऊयात, चवीनुसार मीठ. आता याच्यामध्ये आपण भाजून घेतलेल्या शेंगदाण्याचं कूट टाकणार आहोत. तुम्हाला कितपत ही भाजी घट्टसर करायची आहे किंवा कितपत पातळ करायची आहे त्या हिशोबाने तुम्ही याच्यामध्ये कूट ऍड करू शकता. भाजीला आणखीन उकळी यायची आहे तोपर्यंत इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी या भाजीला तर्री आलेली आहे. आणि तर्री येण्यासाठी याच्यामध्ये आपण बेडगी मिरचीचा वगैरे अजिबात वापर केलेला नाहीये, फक्त आपली ही लाल चटणी वापरलेली आहे, तरी सुद्धा सुरेख असा याला रंग आलेला आहे. याच पद्धतीनं आपण काळा मसाला सुद्धा तयार केलेला आहे आणि तो सुद्धा विकत आहोत. तुम्ही माझा जो व्हिडिओ आहे की काळा मसाला कसा करायचा त्याच्या खाली जाऊन चेक करू शकता. डिस्क्रिप्शन मध्ये सगळ्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत की एक किलो मिरचीसाठी तुम्हाला कोणतं साहित्य किती प्रमाणात लागेल आणि त्या सगळ्या साहित्याची चौकशी तुम्ही बाजारात जाऊन करा, म्हणजे मग तुमच्या लक्षात येईल की एक किलो काळ्या तिखटासाठी किती आपल्याला खर्च येतो आणि मग त्याच्यानुसार तुमच्या लक्षात येईल की मी जे काही किंमत लावलेली आहे मसाल्याची ती अगदी योग्य अशा पद्धतीची आहे. आपण तयार केलेली ही चटणी त्याचबरोबर काळं तिखट जर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर स्क्रीनवरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करा आणि तुम्हाला किती मसाला हवा आहे ते सांगा.
बोलता बोलता अगदी थोड्याच वेळामध्ये इथं आपली भाजी देखील तयार झालेली आहे आणि तुम्ही याचा कट बघू शकता. अप्रतिम अशा पद्धतीची याला तर्री आलेली आहे आणि याची चव सुद्धा तशाच पद्धतीची आहे. आणि सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट तर आपली राहिलीच, ती म्हणजे कोथिंबीर. कोथिंबीरीशिवाय कुठल्याही भाजीला छान असा लुक येत नाही. तर आता आज मी तुम्हाला ही लाल चटणी वापरून भाजी करून दाखवली. याच्यामध्ये लसूण वापरलेला आहे, पण बऱ्याचशा घरामध्ये असं पण असतं ना की कांदा खाल्ला जात नाही, लसूण खाल्ला जात नाही. मग आता लसूण आपण या लाल चटणीत वापरतो आणि कांदा काळ्या तिखटात आमच्या इथं वापरला जातो. जर तुम्हाला कांदा लसूण विरहित मसाले हवे असतील तर तशा पद्धतीची सोय सुद्धा मी माझ्यातर्फे करतेय, कारण की तशा सुद्धा मला बऱ्याचशा ऑर्डर्स आलेल्या आहेत. आणि महत्वाची सांगायची गोष्ट म्हणजे खूप सगळ्या ऑर्डर्स मी घेऊन ठेवलेल्या आहेत, पण माझा मसाला कमी पडलेला आहे. तर तो जो मसाला आहे तो मी बाहेरनं कुठनंही करून घेत नाही. मी स्वतः आणि माझ्या सासूबाई आम्ही दोघी जणी मिळून हा मसाला तयार करत आहोत. आणि तुम्ही जर माझे व्लॉग्सचे व्हिडिओ पाहत असाल तर माझं घर आणि घरातली स्वच्छता याच्याविषयी तुम्हाला वेगळं नव्यानं सांगायची काहीच आवश्यकता नाहीये. त्याच्यामुळे तुमच्या किचनमध्ये जो मसाला येतोय तो अतिशय शुद्ध अशा पद्धतीनं तयार केलेला आहे असं म्हणायला काहीच हरकत नाहीये. मसाले ऑर्डर करा, खूप जास्त करा असं मी म्हणणार नाही, थोड्या क्वांटिटीमध्ये करून बघा, आवडले तर मग परत आणखीन ऑर्डर करा. ऑर्डर करण्यासाठी जो नंबर आहे तो स्क्रीनवरती येतोय, त्याच्यावरती तुम्ही व्हॉट्सअप करा.